नमस्कार. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या तारखेत बदल, पाहूया सविस्तर माहिती. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी नुकत्याच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता सरकारकडून 3 सप्टेंबर 2025 रोजी जारी शासन निर्णयानुसार मंजूर करण्यात आला होता. या शासन निर्णयानुसार राज्य सरकारने तब्बल 1932 कोटी रुपयांचा निधी हप्ता वाटपासाठी मंजूर केला. राज्यातील जवळपास 94 लाख शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. काही दिवसांपूर्वी योजना बंद झाली अशी अफवा पसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण हा शासन निर्णय जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हा सातवा हप्ता एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीसाठी आहे. कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या आकडेवारीनुसार निधीची मागणी केली होती. विशेष म्हणजे या हप्त्यात फक्त पात्र शेतकरीच नव्हे, तर ज्यांची पीएफएमएस नोंदणी प्रलंबित आहे किंवा आधार कार्ड बँक खात्यातून वगळले गेले आहे, अशा शेतकऱ्यांनाही लाभ मिळणार आहे. कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी नुकत्याच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी जारी शासन निर्णयानुसार या हप्त्यासाठी म्हणजे एप्रिल जुलै 2025 कालावधीसाठी 1932.72 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी स्पष्ट केले की यामुळे लाखो शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून राज्यातील जवळपास 90 लाख पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपयांचा लाभ मिळेल. हा हप्ता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा होईल. कृषीमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता 9-10 सप्टेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात जमा होईल.